पुत्रदा एकादशीचे व्रत हे खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते या दिवशी भगवान विष्णू सह लक्ष्मीची पूजा केली जाते आणि हे व्रत जोडप्याने केल्याने इच्छित फल प्राप्ती होते जाणून घेऊया या, या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कोणती कथा वाचायला हवी नमस्कार स्वागत करते आपला आपल्या हरिप्रिया युट्यूब चॅनलवर ती कथा जाणून घेण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा पुत्रदा एकादशी कथा युधिष्ठिर म्हणाले हे परमेश्वरा एकादशीचे हे महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर फार कृपा केली आता मी विनंती करतो की पुत्रदा एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते त्याची विधी काय आहे याबद्दल आम्हाला सांगावे श्री कृष्ण म्हणाले हे राजन श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते या दिनी विष्णू सह लक्ष्मीची पूजा केली जाते या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या श्रेष्ठ असे व्रत नाही या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्य लाभ तो विद्वान आणि धनवान होतो हे व्रत का केले जाते जाणून घेऊया भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत होता त्याला संतान प्राप्ती नव्हती त्याच्या पत्नीचे नाव शैव्या असे होते तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुखी असायची राजाकडे अफाट संपत्ती होती धन हत्ती घोडे धान्य सगळं होत परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हते मी गेल्यानंतर माझ्या राज्याचा संभाळ कोण करेल माझे पिंडदान कोण करेल या विचारात राजा नेहमी असायचा मुलगा नसल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवांचे ऋण कसे फेडायचे याचा विचार राजा करायचा आपल्याला संतान व्हायला हवी असे राजाला नेहमी वाटायचे त्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे असे राजाला सारखे वाटे या विचारात राजा नेहमीच असायचा राजाने या विचारापोटी आत्मदहन करण्याचा निश्चय केला परंतु आत्महत्या करणे हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना नहाळू लागला जंगलात मोर सिंह हो, माकड साप मुक्त संचार करत होते हत्ती त्याच्या पिल्लासह फिरत होता राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता मी आजपर्यंत यज्ञ केले ब्राह्मण देवताला भोजन करून तृप्त केले तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले त्या सरोवरात सुंदर कमळ उमरलेले होते हंस व मगर विहार करत सरोवरा होते सरोवराच्या चूबाजूंनी ऋषींचा आश्रम होत त्याच वेळी राजाचा उजवा डोळा फडायला लागला राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषी मुनी नमतमस्तक होऊन त्यांच्या समोर विराजमान झाला ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे अशा व्यक्तीला पृथ्वी लोकात यश व परलोकात शांती लाभत असते पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धन प्राप्ती होत असते राजाला पाहताच ऋषी म्हटले हे राजन आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत आपल्या मनात येईल ती इच्छा तुम्ही मागा हे ऐकताच राजाने त्यांना विचारले महाराज आपण कोण आहात येथे येण्यामागचा तुमचा उद्देश काय ऋषी मुनींनी सांगितले हे राजन आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे आम्ही विश्वदेव असून या सरोवरात स्नान करण्यात आलो आहे ऋषींचे शब्द ऐकून राजा म्हणाला ऋषी देवता मला संतान नाही मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या ऋषी मुनी म्हणाले हे राजन आज पुत्रदा एकादशी आहे हे व्रत आपण अवश्य करावे भगवंताच्या कृपेने आपल्याला लवकरच ऋषी मुनीचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले ऋषी मुनींना दंडवत करून राजा महालात परतला काही दिवसातच राणीला दिवस गेले नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाचे जन्म झाला अशा प्रकारे एक पुत्र एकादशीचे व्रत केल्याने राजाची इच्छा पूर्ण झाली कोणाला संतान सुख नसेल तर पुत्रादे पुत्रदा एकादशी